मा माननीय केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या गावातून बोलतोय, जवखेडा दानवे या ठिकाणाहून. मागच्या काही दिवसापासून या गोष्टी सतत आमच्या पाठीमागं लागलेल्या आहेत. त्यांनी रात्रीच्या वेळीस जीव घेणा, माझ्या भावाच्या अंगावरती जीव घेणा हल्ला केलेला आहे व त्याला मारहाण करून त्याला खुनाचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी सोबत त्यांच्या काडतुसं, त्याच्यानंतर पुन्हा तलवारी, कोयते आणून त्याला मारहाण करून त्या टाकीकडे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तिथे मारहाण करून त्या नदीमध्ये सुद्धा नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या जा या जागेसाठी, या जमिनीसाठी त्यांनी जीव घेण्याचा प्रयत्न चाललेला आहे. मला असं स्पष्ट तुम्हाला सांगायचं आहे की मित्र, माझी जग जा जागा जी जाते नॅशनल हायवे सातशे त्रेपन्न एममध्ये, मी ती ऑलरेडी माननीय पी डब्ल्यू डी विभागाचे जे अधिकारी होते त्यांना मोजून दिलेली आहे. परंतु काही खुनशी आणि काही अपघाती प्र प्रयत्न करण्यासाठी यांनी रात्री येऊन माझं घर पूर्णपणे माझ्या माझा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी ऑलरेडी या रोडची सीमा किती आहे, तर या रोडची सीमा आहे बारा मीटर तिकडे आणि बारा मीटर इकडे. त्याच्या त्याच्यासाठी मी माझी बारा मीटरची जी माझी भूक्षेत्र सीमा होती मी ऑलरेडी दिलेली आहे.
हे पोलीसवाले अजून
परंतु स्वतः खुनशीपणा करून आणि आम्हाला या गावातून कटकट संपवून टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी चाललेला या गावामध्ये.
हो सर, आमचं आमचं घर उद्ध्वस्त केलेलं आहे सगळं आमचं.
त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, तुम्ही या गावामध्ये हुकुमशाही प्रकारचा जो प्रकार चाललेला आहे ही हुकुमशाही कुठंतरी संपुष्टात यायला हवी.
ॲक्च्युअल सर, आम्ही आता मासं उन्हाळ्याचे मासेही पण आम्ही पैसे ठेवलेले होते, ते सुद्धा त्या चोरट्यांनी पैसे लंपास केलेले सर. आणि आमचं घर आयुष्य संसाराचं तो सुद्धा सगळा उद्ध्वस्त करून टाकलेला आहे.
अन्यथा हे आम्हाला जर यांना जागा हवीच असेल तर माझा कुठलाही प्रकारचा विरोध नाही. आम्हाला सगळ्याला एक औषधाचा डबा द्या, आम्ही संपून जातो.
जवळजवळ एक लाख रुपये होते सर.
आमची जागा तुम्ही नावावर करून घ्या आणि तुमच्यासाठी राहू द्या.
उद्ध्वस्त लोक पाच जण होते सर ते, आणि पाच जण माझ्या मधल्या भावाला त्याने मारलं सर विहिरीत.
आम्हाला याचा कुठलाही आमिष नाही. तुम्ही बघू शकता या ठिकाणी रात्री कशा प्रकारचा पत्रा वगैरे पाडले, त्याच्यानंतर मूर्त्यांची विटंबना केली. हिंदू धर्मामध्ये या गोष्टीला अत्यंत महत्त्व आहे, परंतु या ठिकाणी या महालक्ष्मीचं तोंड कशा प्रकारे फुटलेलं आहे आणि मूर्त्यांची विटंबना या गावामध्ये कशा प्रकारे केली गेलेली आहे हे तुम्ही या व्हिडिओ माध्यमातून बघू शकता.
तुकाराम महाबुला तसेच माझ्या हा काय म्हणलं सर? अठ्ठावीस अठ्ठावीस घटने रात्री झाली सर, दोन वाजता.
जालना जिल्हा, भोकरदन, जाफराबाद व संभाजीनगर या ठिकाणी सगळे जे पण असेल माननीय माजी मं माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे, त्यानंतर मान माननीय तत्कालीन मुख्यमंत्री मुख्यमंत्री
सर ते हातलातात पोलीस स्टेशनवाले सगळे मॅनेज झालेले पोलीस आहे सर. हो सर, ते ते पोलीस लोक सर ऐकले, तुम्ही फोन लावता तर ते जाते चिडून काही येत नाही.
शिंदे सर आणि त्याचबरोबर या आजचे माननीय देवेंद्र मुख्य गृहमं गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना मी आवाहन करतो की तुम्ही गृहमंत्री पदाचा ज्या पदावर तुम्ही आहात त्या पदाची पूर्णपणे उपयोग करून मला पूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न कराल व पूर्णपणे आरोपींना शिक्षा करण्याचा प्रयत्न कराल.
पहिल्यांदा आमचं घर असंच पाडलं होतं सर त्याने. सर मी फक्त तुमची संध्याकाळी लोक वाट पाहणार आहे. पोलीस आले का नाही मी सरळ फाशी घेणार आहे सर. मी एक व्हिडिओ काढणार आहे सर, मी औषध देणार आहे, नाही तर डायरेक्ट फाशी घेणार.
मी जवखेडा दानवेहून बोलतोय आणि मला पूर्णपणे याचा पूर्णपणे न्याय मिळालाच पाहिजे.
ठीक आहे सर. मग या पा पडद्या मागचा सगळं सर.
तुम्ही बघू शकता माझा घर कशा पद्धतीने उद्ध्वस्त केलेलं आहे आणि त्या ठिकाणी हे बघू शकता हा पलंग, हे डबे, त्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही, हे आमचे मूर्त्या, हे आमचे माठ, हे आमचे काम करण्याचे माठ वगैरे कशा पद्धतीने फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्याला सारं पाहिलं भाऊ पोलिसायला दोन वाजता सारं पाहिलं त्याला, सारं बॅटीला भेटायला तहसीलदाराची गाडी आली. म्हणलं भाऊ पावशेर सोनं मोडलं
आणि
पैसे लांबपास
आम्हाला, तवा तो गाडा आता पावशेर सोनं मोडून त्याला दीडशे रुपये तोळा मोडलं, काय मायड्यातून आम्ही विचार आलतो.
हे संदूक रात्रीचेच फोडले फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे संदूक पूर्णपणे नष्ट करून याच्यातून आमचे पैसे वगैरे काढून नेण्याचा प्रयत्न केलेला आहे
डॉक्युमेंट,
पैसे
आणि
घरातले डॉक्युमेंट
नेले,
घरातले डॉक्युमेंट पळवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पळवले.
पैसे नेले घरातले पैसे धंद्याचे.
या या गावामध्ये आम्ही कसं जीवन उपविभा उपभोगायचं आणि या गावात कशा पद्धतीने राहायचं, मला भोकरदन, जालना जिल्हा, जाफराबाद व औरंगाबाद या ठिकाणून लोकांनी तुम्ही कळवायचंय.
हा बोल.
आणि तुम्हाला अशा प्रकारची गुलामगिरी हुकुमशाही हवी असेल तर तुम्ही बघा.
हा हॅलो,
आणि तुम्ही ज्या गोष्टीसाठी तुमचं मला जाहीर आवाहन करतो की तुम्ही या ठिकाणी येऊन बघाल आणि हे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीची नासधूस केलेली.
हे काय येडे तुम्ही थांबा जरसे व्हिडिओ पहा ना.
धन्यवाद.
मी गजानन संत्रे. मी आत्ताच हसनाबाद पोलीस स्टेशन या ठिकाणी आलो आणि माझी आई, माझा भाऊ तुकाराम संत्रे या उन्हातानामध्ये येऊन पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे. आता पुढचा प्रोस प्रोसिजर करून ते आता पुढील कारवाईस आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. या याच्यामध्ये मी माझ्या आईच्या पायात कुठल्याही प्रकारची चप्पल नसताना सुद्धा या पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहे आणि फिर्याद दिलेली आहे. आणि तिची रात्री चप्पल या मारहाणीत आणि त्या याच्यामध्ये आमचे कपडे सगळे साव सार उद्ध्वस्त झालेला आहे. तिला कुठल्याही प्रकारची चप्पल नाही आहे आणि ती या ठिकाणी या अवस्थेत आहे. तिचं वय वर्ष साठ असून या ठिकाणी आमच्या गावात झालेल्या या भ्याड हल्ल्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि जवखेडा दानवे इथं रात्री घडलेल्या बारा ते साडेबाराच्या दरम्यान जी घटना घडली त्या त्या घटनेमध्ये आमच्या घर जे उद्ध्वस्त झालं त्याचा आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळेल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि आम्हाला पोलीस अध्यक्ष साहेबांना मी बोललो, अहिरे साहेबांना, त्यांनी आम्हाला तशा प्रकारचं आश्वासन दिलं की आम्ही पुढील कारवाई करून आम्ही काय एफ आय आर दाखल करू. संध्याकाळपर्यंत एफ आय आर ते दाखवून व्हेरिफिकेशन करून करणार आहेत असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. माझा भाऊ तुकाराम संत्रे, आई विमलबाई संत्रे आणि मी स्वतः आमच्या जीवितास कुठल्याही प्रकारचा जीवितहानी प्रकारचा हल्ला झाल्यास किंवा याला सर्वस्वी जबाबदार जालना पोलीस, हसनाबाद पोलीस स्टेशन व भोकरदन पोलीस स्टेशन हे सगळे जिम्मेदार राहतील, यांची सर्वस्वी जबाबदारी राहील. धन्यवाद.
मित्राहो मी मित्राहो मी समाधान संत्रे, राहणार जवखेडा खुर्द, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मित्राहो, रात्री जवखेडा खुर्द या गावामध्ये काही भाडोत्री गुंड, सुपारी किलर यांनी माझ्या घरावर रात्री बारा ते दोनच्या वाजता हल्ला करून माझं घर हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे उद्ध्वस्त केलेले आहे. इकडे कॅमेरा कर. आणि हा माझा भाऊ आहे, याला त्या न त्या टाकीपाशी नेऊन मारहाण केलेली आहे. माझ्या आईला मारलं, त्याच्यानंतर नदीत जाऊन माझ्या भावाला त्या भाडोत्री गुंड्यानं त्यांच्याजवळ त्यांच्याजवळ पिस्तूल, तलवारी वगैरे होत्या व धमकी देत होते.
दांड्यानं मारला, दांड्यानं.
आणि भाऊ आणि दादाचा आदर, हा एक मिनिटात आम्ही बोलतो.
आम्ही रा रावसाहेब दानवेचे माणसं आहे म्हणून सनी.
हा.
व त्यांनी कशा प्रकारे या घराची नासधूस झाली तुम्ही बघू शकता. व आमचे आम्ही उन्हाळ्यात धंदा करतो तर त्याचे पैसे सुद्धा त्यांनी चोरून नेलेले आहे. आणि या पडद्यामागचा सूत्रधार हे कोण करायला लावलं याच्या इकडे कर ना, इकडे कर. तर ही रोडमध्ये जमीन आमची रोडमध्ये घर होतं, हे आम्ही मिड पॉईंट मिड पॉईंट पासून बारा मीटर हे त्यांना मोजून दिलेलं होतं. म्हणजे आमचं पेपरला डिस्प्ले झालेलं होतं एकशे चार चौरस चार अकराशे एकोणीस स्क्वेअर फूट. तर आमची उर्वरित जागा ही सातशे एक्केचाळीस स्क्वेअर फूट जागा राहिलेली होती आणि त्याचं हे घर होतं सिमटी मकान. व पी डब्ल्यू डी अधिकारी चांगले मॅडम यांना आम्ही मोजून दिलेलं होतं. त्या स्वतः त्या वाटलं की त्यांची बाईट घ्या आणि विचारू शकता तुम्ही त्यांना. व हे बघ-, बघू शकता आमच्या घराची नासधूस केली आहे. या पडद्यामागचा सूत्रधार राव केंद्रीय रावसाहेब पटेल दानवे, रावसाहेब दानवे व संतोष दानवे, त्याला गणित येत असेल तर त्यानं हिसाब करायचा. आणि या भाडोतोरी गुंड्यांना त्यानं रावसाहेब दानवे यांना माझ्या भावाला कशा प्रकारे मारलं व त्या नदीत जाऊन मारलं तुम्ही बघू शकता. व सगळ्यांना मी विनंती करतो की जवखेडा खुर्द तुम्ही या दहा वाजता या गावात या व आम्हाला न्याय द्या. हात जोडून विनंती, आमचा सगळा संसार उद्ध्वस्त आलेला आहे. आमचे कपडे लत्ते पुरा संसार आमचा उद्ध्वस्त झालेला आहे. एक तर आम्हाला मारून टाका, एक तर आम्ही फाशी घेतो फाशी घेतो, नाही तर मी आता अशाच अवस्थेमध्ये आम्ही कलेक्टर कलेक्टर ऑफिसला जाणार आहे.
फाशी घ्या, फाशी घेतो. हा मारले तर येरी मारा करतो. तुला काय उमर आहे?
कलेक्टर ऑफिसला गेल्याच्या नंतर तिथं आम्ही अशा तिथं मी जाऊन फाशी घेतो. एक तर त्याच्यावर एफ आय आर दाखल करा रावसाहेब दानवेवर, व नाही तर आम्हाला एक तर मारून टाका. तर.